ओबीसी जागा हो.
ओबीसी की बात करेगा, वही देश में राज करेगा. ओबीसी की बात करेगा, वही देश में।
सकल ओबीसी समाजाचा मोर्चा आज दहा रोजी नागपूर येथे होत आहे. त्या अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यातील कार्यकर्ते, ओबीसी जे कार्यकर्ते आहेत, ओबीसी बांधव आहेत, मोठ्या संख्येने नागपूरला या मोर्चाच्या निमित्ताने जात आहेत. आपल्यासोबत गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ओबीसी संघर्ष कृती समितीचे तालुका अध्यक्ष दिनेश झोकरे आहेत. आपण त्यांना आजचा जो मोर्चा आहे याची रूपरेषा काय असेल आणि मोर्चाच्या मोर्चामधील ज्या मागण्या आहेत, काय नेमक्या मागण्या आहेत याच्यावर आपण त्यांना विचारू. काय सांगाल, आज जो मोर्चा सडक अर्जुनीहून किंवा गोंदिया जिल्ह्यातून निघत आहे, काय त्याची रूपरेषा असेल आणि नेमका किती ओबीसी बांधव या ठिकाणावर मोर्चाला जात आहेत?
राज्य शासनाने दोन सप्टेंबरला जो जी आर काढला आणि मराठ्यांना सरसकट ओबीसीमध्ये समावेश करण्याचा जो जी आर आहे तो जी आर रद्द करण्याच्या अनुषंगाने संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातून आज हजारो संख्येने गाड्या जात आहेत. सडक अर्जुनी तालुक्यामध्ये जवळपास दीडशे चारचाकी वाहन, दहा पन्नास सीटर बस आणि इतर अजून खाजगी साधनाने बरेचसे लोक येऊन राहिले. जवळपास सडक अर्जुनी तालुक्यातून दोन हजार लोक आणि संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातून दहा ते पंधरा हजार लोकांच्या जमाव हा त्या ठिकाणी ओबीसी बांधवाचा जमाव एस वन स्टेडियम इथे जाणार आहे आणि एस वन स्टेडियमवरून संविधान चौकामध्ये तो मोर्चा निघणार आहे.
मोर्चा जो जात आहे, नेमका मोर्चामध्ये काय नेमका मागण्या आहेत, काय सांगाल?
मोर्चामध्ये तोच मागणी आहे की जो दोन सप्टेंबरला जी आर सरकारने काढला आणि हैदराबाद गॅजेटनुसार जे नोंदी आहेत त्याच नोंदीनुसार मराठ्यांना सरसकट कुणबी दाखले देऊन त्यांचा ओबीसी समावेश करण्याबाबत जो काढला आहे तो जी आर तातडीने रद्द करावा ही प्रमुख मागणी आहे. ओबीसीची जनगणना झाली पाहिजे ही दुसरी मागणी आहे. पन्नास टक्क्याची आर्या मर्यादा ओबीसीवर आरक्षणाची जी मर्यादा आहे ती हटली पाहिजे, ह्या सर्व प्रमुख मागण्या आहेत.
गोंदिया जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ओबीसी बांधव येत आहेत, काय नेमकं नियोजन असेल या ठिकाणी? जिल्ह्यातून नियोजन आहे की तालुका नियोजन आहे, काय सांगाल?
संपूर्ण जिल्ह्याचं नियोजन आहे आणि त्याची जबाबदारी त्या त्या तालुक्यावर दिलेली आहे. नियोजन एकदम उत्तम आहे आणि आम्ही जेव्हा गावागावामध्ये फिरलो प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आम्हाला मिळाला. लोकवर्गणीतून, स्वयंप्रेरणेतून लोकांनी एका गावागावा पाच पाच दहा दहा गाड्या गेल्या. काही गावामध्ये लोकवर्गणीतून त्यांनी बसेस केलेल्या आहेत आणि संपूर्ण एक ओबीसी जागृत झालेला आहे आणि आपल्या हक्कासाठी लढायला तो आता तयार झालेला आहे.
काय सांगाल, ओबीसी नागपूरमध्ये आता हजेरी होईल ओबीसी समाजाची, ओबीसी बांधवांची किती प्रमाणात तिथे संख्या असेल, काय सांगाल अंदाज?
जवळपास दीड लाखापर्यंत हा मोर्चा जाईल, कारण जवळपास अकरा जिल्हे या विदर्भस्तरीय हा मोर्चा आहे आणि सर्व जिल्ह्यातून प्रचंड प्रमाणात ओबीसी बांधव या ठिकाणी येत आहेत, महिला येत आहेत, विद्यार्थी आहेत. जवळपास दीड लाखापर्यंत हा मोर्चा त्याच्यावरती सुद्धा जाण्याची शक्यता आहे.
नक्कीच, तर आपल्या सोबत होते सडक अर्जुनी तालुक्याचे ओबीसी संघर्ष कृती समितीचे तालुका अध्यक्ष दिनेशजी हुकरे, गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बबलू भाऊ कटरे यांच्या मार्गदर्शनामध्ये हा जो मोर्चाचा जो जो सगळा कार्यक्रम आहे गोंदिया जिल्ह्याचा, हा बबलू भाऊ कटरे यांच्या माध्यमातून होत आहे आणि मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव नागपूरमध्ये आज उपस्थित राहणार असंच बोललं जाते. परंतु हा मोर्चा कुठेतरी राजकीय लोकांकडून केला जाते, काँग्रेसचा मोर्चा असं बोललं जाते, काय सांगाल?
हा शुद्ध अपप्रचार आहे. संपूर्ण पक्षाचे लोक याच्या मोर्चाला या सर्वांनी समर्थन दिलेलं आहे. सर्व जे आपले ओबीसी आमदार खासदार आहेत या सर्व ओबीसी लोकांचं या मोर्चाला सहकार्य आहे. कोणत्याही पक्षाच्या बॅनरखाली हा मोर्चा नाही, सर्व पक्षाचा याला पाठिंबा आहे. आणि संपूर्णपणे ज्याप्रमाणे आदिवासी बांधव रस्त्यावर निघाले, कोणत्याही पक्षाचा तो मोर्चा नव्हता, त्याच प्रेरणेतून हा मोर्चा निघालेला आहे. यामध्ये संपूर्ण ओबीसी जनता ही स्वयंप्रेरणेने निघालेली आहे.
नक्कीच आपण मीडियामध्ये पाहतो की मोठ्या प्रमाणात मोर्चाबद्दल माहिती दिली जाते, परंतु हा मोर्चा राजकीय आहे, काँग्रेसचा मोर्चा असं बोललं जाते, परंतु या ठिकाणी ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. काही असे बांधव आहेत की ज्यांना जे कुठल्याही पार्टीशी त्यांचा संबंध नसताना सुद्धा ते या मोर्चामध्ये येतात, म्हणजे सामान्य माणूस सुद्धा या मोर्चामध्ये येत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता मोठ्या प्रमाणात गाड्या आहेत. आपण सध्या गोंदिया जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर आहोत. सडक अर्जुनी तालुक्यातील हा भाग आहे, श्रीरामनगर गाव आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव जमा झाले. ओबीसीच नाही तर या ठिकाणी एस सी बांधवांचा सुद्धा पाठिंबा आहे आणि समाजातील आपला जो सगळा समाज आहे या सम या समाजातील बरेच बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे नुसता ओबीसीच नाही म्हणू म्हणता येणार नाही, परंतु ओबीसीच्या या लढ्याला अन्य जातीतील जे बांधव आहेत ज्यांना जाती धर्माचा काही घेणं देणं नाही, परंतु एखाद्याला गरज असेल त्या ठिकाणी उभे राहणारे असे काही आपले बांधव आहेत अन्य जातीतील, ते सुद्धा या मोर्चामध्ये आहेत. आणि हा मोर्चा जो आता नागपूरला नागपूरच्या दिशेने चालला आहे, नागपूरमध्ये किती संख्या राहणार आहे ओबीसी बांधवांची, काय नेमकं तिथला शीन असेल आणि कशा पद्धतीने हा मोर्चा संपन्न होतो याकडे मीडियाचे, लोकप्रतिनिधीचे आणि संपूर्ण समाजाचे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित शाह, मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.